आज निमित्त आहे निर्धार मेळाव्याचा. आता बरेचसे वक्ते बोललेत किंवा पदाधिकारी बोललेत, पुन्हा त्या विषयात मी जाणं बरोबर नाही. मला जे वाटतंय तालुक्याच्या दृष्टीने, खालचा शिवसैनिक असो किंवा पदाधिकारी असो, त्यांची आज अवस्था काय आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो आहे. 2005पासून साहेबांनी काम करायला घेतले, तालुका प्रमुख होते. त्याच्यानंतर 2009चे आमदार झाले, त्याच्या पुढच्या टर्मला साहेब आमदार झाले. त्या दरम्यान आपण विकास काय असतो हा पाहिलेला आहे. पुन्हा नव्या नव्याने मला सांगायची ती गरज नाही. परंतु त्याच्यानंतर दुर्दैवाने आपल्याला अपयश आलं. या अपयशाच्या कालावधीमध्ये जी 5 वर्षे जी आत्ताची गेलेली आहेत, जवळपास 5 वर्षे आता पूर्ण होतील, येणारी निवडणूक आत्ता येऊन ठेपलेली आहे. तर त्याच्यातले अगोदरचे 2-2.5 वर्ष हे आघाडीमध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर पक्षामध्ये पूर्ण उभी फूट पडली आणि भगवा झेंडा आणि हिंदुत्व ज्याची कास धरली गेली त्या एकनाथ शिंदेंच्या सोबत साहेबांनी जायचा निर्णय घेतला, भगव्यासोबत जायचा निर्णय घेतला. आम्ही 10-11 जणांना आम्हाला तो मान्य होता, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. आणि पुढे नंतर महायुतीमध्ये जो आलेला अनुभव होता, स्थानिक विद्यमान आताचे राष्ट्रवादीचे आमदार पलीकडे विद्यमान आमदार होते आणि आता आहेत आतापर्यंत, तर त्या पहिल्या 1-1.5 वर्षामध्ये बाकी निधीचा प्रश्न असेल किंवा इतर गोष्टी असेल ते पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचला होता. पण त्याच्यानंतर युतीमध्ये राष्ट्रवादीसारखा नवा भिडू आल्याच्या नंतर विद्यमान आमदार इथे चांगल्या पद्धतीने काम करत होते, आम्हालाही अपेक्षा होती युती म्हणून, परंतु तसं काही घडलं नाही. इथं युतीमध्ये काम करत असताना गेल्या वर्षात 1.5 वर्षामध्ये कुठलंही भूमिपूजन असेल तर त्यांच्या पक्षीय पातळीवरती होतो. आमच्यापैकी कुठल्याही पदाधिकाऱ्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व किंवा सहभागी आम्ही नसतो. बरं, आम्ही केलेल्या मागण्या किंवा विकासाच्या कामासंदर्भात काही निधी उपलब्ध करायला पाहिजे स्थानिक आमदार म्हणून, तोही नाही. कुठेही माझ्यापेक्षा माझ्या पदाधिकाऱ्यांना गावागावातनं आलेले तिथले शाखा प्रमुख असतील किंवा विभाग प्रमुख असतील यांना जर आपण विचारलात किंवा यांची जी खंत असेल ती मी तुमच्यासमोर मांडतोय. आजला कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही. आता राहिला प्रश्न पुढे आमदारकीच्या निवडणुका येऊन ठेपल्यात, याच्यामध्ये विद्यमान युतीमध्ये आम्ही काम करत असल्यामुळे वरून जो निर्णय येणार आहे युतीप्रमाणे तो आम्ही शिरसावंद्य मानू, परंतु आमची इथली जी परिस्थिती आहे ही आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमलात. आता राहिला प्रश्न बाकी विकासाचा, मुख्यमंत्री चांगलं काम करतात, साहेब चांगले चालले आहेत, मग हा आवाज आम्हाला पोचवायचा आहे, तो कसा पोचवायचा, तर त्याला माध्यम म्हणून हा निर्धार मेळावा. या निर्धार मेळाव्यात बोलत असताना विकास कामांवरती, स्थानिक आमदारावरती मी टीका करणं हा विषय नाही, पण हा सत्यता आहे, हा टीकेचा भाग नाही आहे. या विकास कामामध्ये ज्या वेळेला आम्ही इन्व्हॉल्व नसतो, आम्हाला कुठलीही सहकार्य होत नसेल, तर मग आम्ही हाक कोणाला मारणार? आम्ही आमच्या नेत्याला आमचं म्हणणं मांडणार आणि आमचा नेता जो आहे तो आमचे विचार जे आहेत ते पक्षापर्यंत पुढे पोचवणार. म्हणूनच आता काल परवा परवा अजितदादांची एक स्टेटमेंट आली होती की आता ठीक आहे आमदारकीचं, युतीमध्ये आपण लढूया, आपलं सगळं आमदारकी झाल्याच्या नंतर आपला कार्यकर्ता, आपला पदाधिकारी याच्यासाठी आपण स्वतंत्र निवडणूक लढायचं, अशी एक स्टेटमेंट आली होती. मग अशा वेळेला आम्ही या इथे या मतदारसंघात त्यांना युती म्हणून मदत करताना मदत केलीत तर पुढे येणारी परिस्थिती कार्यकर्त्याची जी असेल ती कोणी बघणार नाही. त्याच्यानंतर ते त्यांच्या पद्धतीने जाणार आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने इथंच राहणार आहोत. म्हणूनच साहेब आमची मागणी अशी आहे की हा सगळा जो लेखाजोखा आहे हा जाऊ द्या ना वरती. आणि आज आपण निर्धार करायला इथं आलो आहे. आम्ही 11 जण जे गेलो ती गोष्ट निराळी, पदाधिकारी आहेत ती गोष्ट निराळी, तुम्ही सगळे जे आलात ते कशासाठी आलात? ह्या गोष्टी आपल्याला पटतायत का? निर्धार करायचा आहे का? मग करूया आज निर्धार की आपल्या भगव्याचा आमदार कसा होईल याचा निर्णय घेऊया. बोला शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, चव्हाण साहेब आगे बढ़ो.